नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला 36 छातीचं पेपर कटिंग अगोदरच मी करून ठेवले, कारण व्हिडिओ जास्तच मोठा होतो, भरपूर सारे कामं होते 36 छातीचे. तर मी अगोदर पेपर कटिंग करून ठेवले आणि त्याच्यावरच मग मी तुम्हाला कशा पद्धतीने ॲडजस्ट करून आपल्याला पीस कट करायचं हे दाखवते. तर सगळ्यात अगोदर आपण बाही कट करणार. तर काय करायचं आपल्याला, कधी पण बाही जर कट करायची असेल तर मोंडा अशा पद्धतीने कट करायचा आहे. हे माप जेवढं बसतं त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच किंवा 1.5 इंच ॲड करावं लागतं. तर हे जवळजवळ 8 इंचाची घडी आहे, तर आपण 9.25 किंवा 9.5ची जरी घेतली तरी पण चालते. आता ही माझ्याकडची ओपन बाजू, आता 90 पॉईंट पीस होता आणि 36 छातीचा ब्लाऊज होता, तर मग मी अगोदर बाहीच कटिंग केलेली बरी. तर मग मी अगोदर बाही कटिंग करते. तर 9.5 घडी परफेक्ट आली. ज्यावेळेस आपल्याला जॉईंट द्यायची वेळ येते तर दोनच लेअरला जॉईंट द्यावा लागतो, तो पण फिटिंगमध्ये जातो. तर अशा पद्धतीनेच घडी करा, म्हणजे ब्लाऊज हे फिनिशिंगमध्ये येऊन जातो आणि चारही लेअरला आपल्याला जॉईंट द्यायला लागत नाही. तर 1.5 इंच आता हा बिना अस्तरचा असल्यामुळं 1.5 इंच आपल्याला खालच्या बाजूने सोडून द्यायचं आहे, कारण याला हातशिलाई येऊन जाते. तर मग हे पूर्ण 1.5 इंच हातशिलाईसाठी सोडून द्यायचं आहे. आता खाली काय करायचं आहे आपल्याला, 5.5 इंच जिथं पॉईंट येतो तिथं आपल्याला पॉईंट द्यायचा आहे एक. आता हे 1.5 इंच कसं घेतलं, 1 इंच आपलं मुडपण्यात जाईल आणि अर्धा इंच शोल्डर मुडपण्यात जाईल, तर त्याच्यासाठी आपण हे 1.5 इंच घेतलं. आता आपली बाही किती आहे, हा 5.5ची, तर आपण 5.5वर एक मार्क करायचं आहे. 5.5वर मार्क केल्याच्या नंतर आपण एक लाईन आखून घ्यायची. आता एक आपण लाईन आखून घेतली आणि पुन्हा एकदा आपण 3 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. आता दंडघेर आहे 6 इंचाचा, तर त्याच्यामध्ये आपण 2 इंच मिक्स करायचं आहे. तर आता याला लगेच मी आकार देऊन घेते अशा पद्धतीने बाहीला. तर हा झाला बाहीला आकार. तर याची आपण कटिंग करणार आहोत. तर तुम्ही बघू शकतात ही आपली बाही काढून झाली. तर आपल्याला फक्त एवढाच जॉईंट द्यायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने बाही झाली. आपल्याला हा पॉईंट बरोबर लक्षात घेऊनच आपल्याला मग जॉईंट द्यायचा आहे. तर बघू शकतात आता आपण बाकीचं पॅटर्न ठेवून याची कटिंग करायची. तर बंद बाजू मी माझ्याकडून ठेवली आणि ओपन बाजू मी समोरच्या बाजूने ठेवली. आता तुम्ही याच्यामध्ये उंची 14.5ची आहे, ब्लाऊज शिवून 13.5चा लागतोय कस्टमरला, तर मग मी हे माप जसं आहे तसंच ठेवलं आहे, कुठेही कमी जास्त काहीच करणार नाही. आता हे खडूने पूर्ण आपल्याला आखून घ्यायचं आहे. अगोदर आखून जरी घेतलं तरी चालते आणि डायरेक्ट जरी कटिंग केली तरी चालते, पण मी शक्यतो आखून घेते.
तर आता हे मी बघा अशा पद्धतीने जसं माप आपण ठेवतो त्यानुसार आपण आखून घ्यायचं आहे. आता बंद बाजू मी माझ्याकडून ठेवली. आता एकदम काटोकाट आपण कुठंही कमी जास्त काहीच नाही, जसं आहे तसंच ठेवायचं. याच्यामध्ये एकदम परफेक्ट माप ठेवायचे आपल्याला आणि कटिंग करायची. आता आपण इथं क्रॉस पट्टी ठेवत आहोत, सॉरी कटोरी ठेवायची बंद. आता ही कटोरी पण आपण आखून घेतली. कटोरी आपण आता काढून घ्यायची. आता हा भाग आपण ठेवूया, इथं ठेवलाय. आता आपल्याला ॲडजस्ट करायचं, जिथं ॲडजस्ट होईल तिथं जरी ठेवलं तर काही अडचण नाही. आता याच्यामध्ये आपल्याला 4 क्रॉस पट्टी काढायची. तर कधी लक्षात ठेवा, आपल्याला जेवढं ॲडजस्ट करता येईल तेवढं आपण ॲडजस्ट करूनच मग ब्लाऊज पीस ठेवायचा आहे, पॅटर्न ठेवायचे, म्हणजे कमी वेळात आपली कटिंग होऊन जाते. तर पेपर कटिंग झाल्याच्या नंतर लगेच टाकून द्यायचे नाही, तर कित्येक वेळेस ते वापरण्यात येतील. आता ही क्रॉस पट्टी मी पेपर कटिंगमध्ये काढली. मी कटोरी एक्स्ट्रा घेतली, ही बरोबर कटोरी आहे, पण मला क्रॉसपट्टीमध्ये उंचीत मी क्रॉसपट्टी वाढवली नव्हती. तर याच्यामध्ये मग मी खालच्या बाजूला 1 इंच क्रॉसपट्टी घेणार. तर तुम्ही बघू शकता आता मला ॲडजस्ट करायचं आहे. 1 इंच आपल्या खालच्या बाजूने आलं पाहिजे. आता याच्यामध्ये मी 1 इंच जास्त घेते, 1च इंच जास्त घ्या, क्रॉसपट्टीमध्ये जास्त नाही घेतलं तरी पण चालते. अशा पद्धतीने आता आपण याचे करणार आहोत कटिंग. तर किती कमी वेळामध्ये हा ब्लाऊज पूर्ण कटिंग होतोय. तर गळा आपण 36 छातीला 2.5 इंचाचा किंवा 2.25 इंचाचा जरी घेतला तरी एकदम परफेक्ट असं येऊन जाते. तर शक्यतो 2.25 ते 2.5च घ्या, दोन्ही पण माप एकदम परफेक्ट आहेत. हा झाला आपला पाठीचा भाग काढून. हां, ज्या वेळेस आपण पेपर कटिंग करतो तर आपल्याला एकदम परफेक्ट माप ठेवूनच आपल्याला कटिंग करायची ब्लाऊज पीसावर. आता माझ्याकडून ही लाईन कट करायला पाहिजे नव्हती, तर ही लाईन कट झाली. तर मग आता मी याच्यामध्ये बदल कसा करते तुम्ही बघा, कारण मिस्टेक सगळ्यांकडून होऊ शकते. तर मग मी इकडच्या बाजूने 1 इंच घेते, कुठल्या बाजूने आता सांगते मी तुम्हाला, इकडच्या बाजूने मी 1 इंच जास्त घेते. तर पाहू शकतात 1 इंच बरोबर बसते. तर ही लाईन मी पूर्ण कव्हर करते याच्यामध्ये.
आता हे कशा पद्धतीने काढायचे तर बघू शकतात तुम्ही. जरी मिस्टेक झाली तर कुठे ॲडजस्ट केला पाहिजे. अशा पद्धतीने ही क्रॉसपट्टी आपली पूर्ण कंप्लीट झाली. आता हीच क्रॉसपट्टी ठेवून आपण अजून एक क्रॉसपट्टी काढायची. तर त्याच्या अगोदर मी याची कटिंग करते. कधी पण जरी ब्लाऊज चुकला कटिंग करताना तर आपल्याला ते ॲडजस्ट पण करता आलं पाहिजे, पण चुकला म्हणून आपल्याला टाकून द्यायचं नाही. तर हरेक याला जरी काही प्रॉब्लेम आला तर नक्कीच त्याच्यातून पण आपल्याला सॉल्व करता आलं पाहिजे. आता आपली राहिली फक्त कटोरी काढायची, तर ती पण अशा पद्धतीने आपण आखून घेतले. तर कटोरीचा टक्स किती घ्यावा हे पण मी तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपल्याला याच्यामध्ये 4 क्रॉस पट्टी काढायची, तर 2 मी अजून काढलेले आहेत अगोदर आणि 2 अजून काढायचे आहेत. तर कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ पाहत राहा आणि काही कमेंट असेल तर नक्की कमेंट करा, त्यानुसार नक्की व्हिडिओ बनवले जातील. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.